कढई पण मस्त तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल पण गरम झालंय. येतं एक एक वडा सोडतोय आतमध्ये. इकडे पण मस्त मस्त रेडी झाले ते बघा कसे फुगलेत वडे आपले. असे फुगले पाहिजे म्हणजे कसे मस्त होतात आणि आतमधून ना एकदम सॉफ्ट आहे ते बघा. नजारा केवढा छान दिसतो इथून आणि छान वाटतो असं हवेशीर ठिकाणी ना मस्त वाटतं जेवण करायला पण. तो फुगीर झाले दाखव हे बघा, अशा आतमधून ना सॉफ्ट झाले पाहिजे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण आपल्या घरी kombadi vade बनवणार आहोत. आपल्या खूप व्हिडिओच्या खाली नेहमी कमेंट असतो की दादा कोंबडी वड्यांची रेसिपी शेअर करा, कारण आपले वडे ना खूपच जास्त भारी आणि एकदम फुगीर बनतात. तर आज ना पूर्ण तुम्हाला प्रमाण पण सांगणार आहे की कशा प्रकारे प्रमाण घ्यायचं, काय काय गोष्टी त्याच्यामध्ये घालायच्या. आणि आज ना आपण म्हणजे झटपट kombadi vade बनवणार आहोत आणि झटपट पण एकदम मस्त फुगीर हे kombadi vade तुम्ही इझी बनवू शकता. तर त्याची पूर्ण रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आता ना आपण kombadi vade बनवायला सुरुवात करतोय. इकडे बघताय सर्व गोष्टींची आपण तयारी केलेली आहे वडे बनवण्यासाठी. आणि खास आई तुम्हाला आज kombadi vade बनवून दाखवणार आहे. तर आई काय काय सर्व सामग्री घेतली?
इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
हम्म
तांदळाचं पीठ ना शक्यतो आपण जरा भराटच घ्यायचा, म्हणजे असा घरघंटीवर दळलेला असतो ना तो भराट असतो.
अच्छा. हम्म
किंवा चक्कीवाल्याला तुम्ही सांगायचा मला वड्यांसाठी पाहिजे, मग ते जरा भराट दळतात.
हां, आणि इकडे अजून काय?
इथे मी ना दोनशे ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी सफेद डाळ, एक वाटी पोहे, एक तास मी अगोदर भिजत घातलेली आणि पोहे पण भिजवून घेतलेत.
अच्छा. हम्म ही भिजवून ठेवलेली ना? अच्छा. हम्म
इथे ना तीन चमच मी मेथी घेतलेली आहे, ती पण एक तास भिजत घातलेली.
अच्छा.
आणि इथे एक वाटी रवा.
तर एवढ्या सर्व गोष्टी ना आपल्याला kombadi vade बनवण्यासाठी लागणार आहे. आणि खूप जण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात कोंबडी वड्याची रेसिपी, प्रमाण वगैरे ना.
हो, प्रमाण वगैरे बोलतात. तर ही अशी आमची गावची पद्धत आहे.
हम्म तर आता बनवायला सुरुवात करतोय. हे सर्व गोष्टी आपल्याला मिक्स करायचे आहे, त्यासाठी ना इकडे परात घेतलेली आहे बघा, एकदम मोठी परात घेतली म्हणजे मिक्स करायला आपल्याला व्यवस्थित जमेल. इकडे ना चाळण घेतले, चाळणीमध्ये व्यवस्थित चाळून घेतोय. तर इकडे ना हा सर्व गव्हाचं पीठ घातलेलं आहे, तो पण चाळून घेतोय. हे बघा, हे दिसतात वरती खडे, ते आपल्याला पूर्ण काढून टाकायचे. हे चाळले ना बरं पीठ आपल्याला मिळतं बघा. इकडे आता सर्व हा रवा घालून घेतोय. सर्व प्रमाण दाखवलंय, आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. या प्रमाणात बनवलं ना मस्त एकदम परफेक्ट आपले kombadi vade बनतात आणि फुगतात पण भारी नाही.
हां, चांगले फुगतात.
आणि काही काही जण आई म्हणजे रात्री पण पीठ ठेवतात ना.
काय काय रात्री पण ठेवतात, पण हे आता समजा आपले पाहुणे वगैरे यायचे असले तर आपल्याला आता आयते उगत पाहिजे, वडे बनवायचे आहेत, मग काय करायचं आपण पटकन सकाळी आपण वड्यांना पीठ ठेवायचं आणि दुपारी जेवणाला तयार वडे.
हम्म हम्म झटपट बनतात, म्हणजे जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही. तुम्ही इझी बनवू शकता आणि ते पण चांगले फुगतात ना.
चांगला गरम गरम पाणी घेतला ना तर एक तासात तुम्ही वडे बनवू शकता पीठ ठेवल्यावर.
हम्म हा सर्व मिक्स करून घेतले सर्व पीठ. ही इकडे डाळ आहे ना, डाळ आणि आपल्याला सर्व पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. ह्या मेथ्या आपण अख्ख्याच घालणार आहेत. तर सर्वात पहिल्याने ह्या सर्व गोष्टी आपण बारीक करून घेऊया. ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ते डाळ ना पूर्ण बारीक झालेली आहे, ह्याच्यामध्ये काढून घेते. बघा अशा प्रकारे ना मस्त बारीक करून घ्यायचे. आता इकडे सर्व पोहे घालून घेतोय. हलकेसे ना भिजवून ठेवायचे, म्हणजे अर्धा तास तरी भिजवून पूर्ण काढले ना ते बरे मिक्स होतात. ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी घालतोय. तर इकडे ना आपल्याला पाणी सुद्धा लागणार आहे, तर पाण्याला आपल्याला मस्त असं उकळायला ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतोय आता. तर इकडे ना आपलं मस्त पाणी कडकडीत तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये सर्व घालून घेतोय. असं उकळतच पाणी यायला लागतो पीठ मळण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित आपले ना सर्व पीठ छान मळून होतो.
एक तांब्या असा पाणी आपण उकळायला ठेवलेला, आता आपण आधी मळून घ्यायचा आणि पाणी लागला तर परत घ्यायचा, पण आधी एकदम पातळ नाही करायचा, नाही तर पातळ झाला तर परत आपल्याला पीठ मिक्स करू शकत नाही.
हम्म. हे बघ. हम्म. आता कसं पूर्ण ना पीठ गरम गरम आहे, पळीनच आपल्याला सर्व मिक्स करायचं, नाही तर हात भाजू शकतो. तर इकडे ना आता सर्व हा आपण पोह्यांचा मिक्सचर घालून घेतो याच्यामध्ये.
पोहे घातल्याने ना वडे कसे मऊ होतात चांगले.
हां, बाहेरून फुगीर आणि आतमधून हलकेसे सॉफ्ट छान होतात. तर सर्व गोष्टी आपण ना व्यवस्थित बारीक केल्या आहे. इकडे सर्व डाळ पण आहे
हे सफेद डाळ, सफेद डाळीने पण वडे चांगले मऊ होतात.
आणि आपण ना सालीवालीच डाळ घेतलेली ना, साली वगैरे होत्या ना हे.
त्याच्यात ती गावची होती ना, म्हणून त्याच्यात साली पण असतात गावचे.
हम्म. गावच्यामध्ये सालीच असतात, साली सकटच आम्ही सर्व असं बनवतो. इकडे सर्व मेथी घालून घेतो याच्यामध्ये.
मेथी घातल्याने कसा पीठ कसा लवकर येतं, म्हणजे पीठ कसा आंबतो चांगला.
हम्म. काय काय जण मेथी नाही घालत, पण मेथी कंपल्सरी घालायचा, पीठ छान तयार होतो. आता आईने ना सर्व हातानेच मळायला सुरुवात केलेली आहे बघा. पीठ आता जरा थंड झालंय, थोडासा अंदाजाने ना आपल्याला पाणी थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्त पण घालायचं नाही, नाही तर पातळ होतं. मग थोडा थोडा घातला ना की आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो त्याला. हे बघा असं ना दोन्ही हाताने व्यवस्थित पीठ मळायचं आहे, म्हणजे चांगला मिक्स होतं सर्व गोष्टी. तर मंडळी इकडे बघताय आपला ना पूर्ण कोंबडी वड्यांचं पीठ आता रेडी झालेलं आहे. हा बघा केवढा भारी दिसतोय. आता इकडे ना आपण एक डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ठेवून देतोय सर्व. हे बघा असा कोणत्या तरी डब्यात ना पॅक बंद करून ठेवायचं आहे. किती टाइम तरी पण ठेवायला लागेल?
हा आपल्याला कसं ताबडतोब करायचं आहे, एक तास आपल्याला ठेवायचं आणि करायचं, म्हणून एकच तास ठेवायचा.
हां, अच्छा.
म्हणजे चांगलं व्यवस्थित पॅक डबा ठेवला ना की पीठ चांगला येतो जरा.
हम्म. बाबा इकडे ना मस्तपैकी झाकण लावून ठेवलेलं आहे ह्याला. जवळपास एक दीड तास ठेवला ना तर मस्त छान तयार होतो पीठ.
तर मंडळी इकडे बघताय आता ना पूर्ण दीड तास कंप्लीट झालेला आहे आणि आपला पीठ बघताय मस्त रेडी झालेला आहे. छान दिसतोय ना ही, मस्त रेडी झाले आहे बघा.
हम्म.
हम्म.
आपल्याला पानाला ना आधी असा पाणी लावून घ्यायचा, जरा हात पण ओले करायचे.
हम्म. इथे प्लास्टिक घेतली तरी चालेल ना?
हां, तुम्ही पाण्याऐवजी प्लास्टिक म्हणजे प्लास्टिकची पिशवी घेतली तरी पण चालेल.
हम्म.
आता इकडे कसं गावाला केळीचं पान आहे, आम्ही केळीचं पान घेतो.
हे असं ना थापायचं आहे वरती मस्त पानावरती
असा पान पाण्याचा जरा हात घ्यायचा वरून खालून.
आणि होल करायचं एक बघा आणि सोडायचं आहे आतमध्ये. इकडे एक बघताय रेडी झालंय, मस्त फुगलेलं आहे बघा. आणि इकडे ना शीख घेतलंय, शीख दाखव. हे बघा शीख आहे, शिकेनेच आमच्या इकडे कोकणामध्ये सर्व वडे बनवतात. हे बघा मस्त फ्राय होतोय आपला वडा. तर इकडे बघताय आपला ना मस्त वडा फुगलेला आहे बघा, कसला फुगीर झालाय मस्त. अशा प्रकारे ना ना फुगीर आकार येतो आणि तेल पण मस्त तापलं ना, त्याच्यामुळे छान आपले वडे तयार होतात. तर दुसरा घालून घेतोय हा. तर इकडे बघता एक एक करून आपण मस्त कढईमध्ये वडे तयार करतोय आणि छान असे आपले ना वडे तयार पण होतात. आणि आई काय टिप्स देशील, कारण काही काही जणांचे ना वडे असे फुगत पण नाही.
तर आपण पीठ ना चांगला उकळत्या गरम पाण्यात ठेवला ना, त्या गरम पाण्यात मळला ना चांगला, आणि पीठ पण जरा भराट लागतो आपला घरघंटीवरचा, मग चांगले वडे येतात घरघंटीच्या, म्हणजे भराट असा थोडा असला की पीठ.
हम्म. हा. अच्छा. हम्म. हा, आणि मेथी कंपल्सरी टाकायचं ना?
आणि आपण ना त्याच्यात मेथी टाकायची, मग मेथीने ना तो पीठ यायला मदत होतं लवकर.
हा, काय काही जण म्हणजे मेथी टाकत नाही. मेथी मेन इन्ग्रेडियंट आहे, कारण मेथीमुळे झटपट तुमचं पीठ तयार होऊ शकतो आणि लवकर छान असे वडे तयार होतात.
आणि पीठ पण ना आपण गरम अशी उबदार जागा असेल ना तिकडे ठेवायचं, थंड वातावरण असेल तिकडे नाही ठेवायचं.
हा, उबदार ठिकाणी लवकर तयार होतो ना.
हो.
आता बघा हा पण मस्त रेडी झालाय, मस्त फुगलेला आहे. आईने आता दुसरा सोडलाय. एक एक तयार करायला छान होतात. ही आमची शीख आहे ना, शिकेन लवकर म्हणजे झटपट बनवायला इझी पडतात. कोकणामध्ये ह्या शिकेचा वापर करून काही वडे बनवतात ना खास करून.
हम्म, काढायला पण बरं ना, तेल चांगला निताळतो पण.
हा, ते होल आपण ना त्याच्यासाठीच करतो, शिकेच्या मदतीने सर्व इझी आपल्याला वडे तयार करायला मिळतात. काही काही ठिकाणी म्हणजे असे विदाऊट भोकाचे बनवतात, विदाऊट छिद्र असलेले. आपल्या ठिकाणी खास करून भोकाचेच वडे असतात ना.
हा, मग आमच्याकडे भोकाचेच बनवतात.
हा.
ही जुनी परंपरा आहे. आता नवीन वडे पण बनवतात म्हणजे बिना होलचे पण.
हा.
पण ते झारीने वगैरे असं आपल्या पुरा तळायचं असतात नाही, त्याच्याने झारीने काढायला लागतो.
हम्म.
आणि हा कसा, हा अगोदरच ही परंपरा आहे शिकणी काढायचा, त्यासाठी तो होल पाडायचा.
हम्म. हो.
पहिले लोक शीख वापरायचे ना वडे करायला, त्याच्यामुळे वड्यांना होल पाडायचा, मध्ये शीख असे होलमध्ये घालायचं आणि काढायचं.
हम्म. हा, तर काही काही जणांचं म्हणजे असे होल कशासाठी पडतात ते माहित नसतं ना.
<laughs> हो, म्हणजे पहिली लोक अशी शिकणीच काढायचं ना.
हा.
आणि आता आपले झारे असतात म्हणून आता काय बिना होलाचे पण आपण करू शकता, ते झाऱ्यान काढू शकता.
हम्म. आम्ही मंडळी नेहमी म्हणजे चिकन बनवतो ना कोकणामध्ये, चिकन बरोबर कंपल्सरी तुम्हाला वडेच पाहायला भेटतील ना.
हं, आमचे वडेच असतातच.
हा, आणि चिकन बरोबर इकडे भाकरी कधीच खाल्ली नाही. भाकरी खास करून मच्छी सोबत खाल्ली जाते. चिकन असला तर कंपल्सरी वडे बनवायलाच लागणार ना.
हो, आम्हाला चिकन असले की वडे पाहिजेलच.
हा, आमच्या इकडे आहे ना भोकाचे वडे, पोल्या अशा पण बोलतात.
हं.
तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा नक्कीच कमेंट करून.
आमच्याकडे पोल्या बोलतात.
हा, आणि हे भरपूर ठिकाणी वापरतात ना, भरपूर ठिकाणी याचा यूज होतो अलग अलग ठिकाणी.
पहिल्याची लोक पोल्या बोलायचे आता. आ हो, भरपूर म्हणजे प्रमा ह्याच्यात आमच्याकडे पहिली लग्नाला वडेच असायचे जेवणात आहे, जेवणाबरोबर.
हा, आता खास हळदीला असतात जास्त करून.
पण आता हळदीला असतात, हळद उतरणीला, हळदीला चिकन असले की वडे असतातच हळदीला.
हम्म हम्म, कारण आता हळदीला चिकन वगैरे बनवतात ना.
आणि लग्नात कशी लय माणसं असतात, एवढी वडे करायला आताची माणसं कशी कंटाळा येतो वडे करायला.
हम्म, कारण एका टायमाला एकच वडा तयार होतो. आणि आता हळदीला पण केवढ्या महिला लाईनीत बसतात वडे बनवण्यासाठी.
हो, हळदीला कशी माणसं कमी असतात म्हणून तो चालतो, पण लग्नाला माणसं भरपूर, एवढे वडे करणार कधी?
हम्म.
पहिल्याची लोक करायचे, आताची लोक बाबा नाही करत तेवढे.
हो, आणि पूर्ण अख्ख्या गावाला ते वडे बनवायला लागतात हळदीला पण, तेवढा टाइम पण जातो.
हो.
तर इकडे बघता आई मस्तपैकी आता वडे तयार करते, चुलीवरती सर्व तयार करते वडे आणि छान असे आपले वडे तयार होतात. चुलीच्या इथेच आम्ही नेहमी म्हणजे वडे बनवतो गावाला आल्याच्या नंतरला. वडेच काय इतर पण सर्व आम्ही ना म्हणजे जेवण वगैरे चुलीच्या इथेच बनवतो, कारण चुलीच्या इथे ना पूर्ण असा मोकळा मोकळा वातावरण आहे. बघा नजारा केवढा छान दिसतो इथून आणि छान वाटतो असं हवेशीर ठिकाणी ना मस्त वाटतं जेवण करायला पण, कारण आता कशी थंडीमधून तर थंडगार हवा मस्त छान सुटत असते, असं गरमीसारखा वाटतच नाही अजिबात. आणि असा हवेशीर असल्यामुळे ना जेवण करायला पण म्हणजे असं प्रसन्न वातावरण आहे इकडे आमच्या इथे. आमच्या इकडे ना म्हणजे प्रत्येक सणासुदीला इकडे आमच्या गावामध्ये वडे बनवले जातात. आणि सणासुदीला काय तर आमचे जे कुलस्वामिनी आहे, आमचे जे देव आहेत त्यांना पण असे नैवेद्य म्हणून सर्व हे वडे दाखवले जातात. कारण लग्नामध्ये तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वडे पाहायला भेटेल, पण आमच्या इकडे देवा करण्याची जी प्रथा आहे, जी परंपरा आहे, तेव्हा पण ना म्हणजे असे सात छिद्रांचा वडा बनवला जातो आणि तो म्हणजे कंपल्सरी बनवायचा असतो, ती परंपरा असते, ती प्रथा असते आणि प्रत्येक लग्नामध्ये ती केली जाते. तर मंडळी इकडे बघताय आपले ना मस्तपैकी kombadi vade रेडी झालेले आहेत आणि बघताय केवढे छान दिसत आहेत, मस्त ना एकदम फुगीर झालेले आहेत बघा, एकदम ना टम्म फुग्यासारखे फुगलेले आहेत आणि एकदम ना सॉफ्ट आहे ते बघा, हे बघा, मस्त सॉफ्ट आहेत. इकडे पण मस्त मस्त रेडी झाले ते बघा कसे फुगलेत वडे आपले. असे फुगले पाहिजे म्हणजे कसे मस्त होतात आणि आतमधून ना एकदम सॉफ्ट आहे ते बघा. हे बघा कशा प्रकारे आपले मस्त वडे फुगलेले आहेत, एकदम पण फुग्यासारखे मस्त टम्म फुगलेत आणि आतमधून एकदम सॉफ्ट आहेत, छान रेडी झाले ते बघा. तर इकडे ना आई आता ओपन करून दाखवते, हे बघा कसे मस्त फुगीर झाले दाखव आई, हे बघा असे आतमधून ना सॉफ्ट झाले पाहिजे, मस्त फुग्यासारखे एकदम टम्म फुगलेले आहेत. दाखव, हे बघा अशा आतमधून पूर्ण पोकळ आहेत वडे बघा.
फुगले ना तर तुम्हाला तेलकट असं वाटणारच नाही.
हम्म. छान रेडी झाले.
हां,
झटपट आणि जास्त वेळ पण नाही लागत, झटपट बनवू शकता ना.
चांगलं मस्त पीठ आ- यायला पाहिजे फक्त. असं पीठ आलेला असला ना चांगला की मस्त म्हणजे वडे करायला मजा पण येते.
हां. हम्म.
फुगले फुगत गेले ना की वडे पण करायला पण मजा येते ना खायला पण.
हम्म, दीड दोन तास तरी भिजत ठेवला तरी झटपट तुम्ही बनवू शकता पाहुणे आले की.
म्हणजे असं पण नाही, गरमी असली की पटकन पण येतो. म्हणजे गरमीच्या अशी टायमाला ना जेव्हा वातावरण गरम असतं ना तेव्हा लवकर म्हणजे ते पीठ येतो चांगल्याने, चांगले फुगीत होतात.
हम्म. हां.
आणि थंडीच्या टायमात जरा लेट होतात, वेळ लागतो म्हणजे फुगायला, असं पीठ यायला.
हम्म, थोडासा वेळ लागतो. हम्म. एकदम जबरदस्त आहे आणि सॉफ्ट पण आहे, छान झालेत. तर मंडळी तुम्ही सुद्धा ना अशा प्रकारे kombadi vade झटपट बनवू शकता. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला सर्व प्रमाण दाखवला की कशा प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा हे वडे बनवू शकता. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.